shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पत्नी आणि सासऱ्याचा खून करून जामिनावर बाहेर आलेल्या तरुणाने अल्पवयीन मुलीवर चाकूने जीवघेणे हल्ला केल्याची घटना सावेडी उपनगरातील भिस्तबाग परिसरात बिरोबा मंदिराजवळ शनिवारी सकाळी घडली आहे. गार्गी गणेश शिंदे असे जखमी मुलीचे नाव आहे. तिच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आल्यानंतर पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या संदर्भात सचिन गागनाथ पोटे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून महेश माणिक भेटे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिका हद्दीतील रस्त्यांच्या कामांमध्ये दर्जा तपासणारे गुणवत्ता अहवाल, बनावट test report, third party report तयार करून कोट्यावधींची बिले लाटत घोटाळा केल्याची तक्रार ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांनी सन 2023 पासून प्रशासन सरकारकडे करत आहेत. मात्र त्यांची कोणतीही दखल न घेतली गेल्यामुळे अखेर छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये घोटाळ्यातील दोषींवर कायदेशीर कारवाईसाठी जनहित याचिका दाखल केली असल्याची माहिती काळे यांनी दिली आहे. सोशल मीडियावरील ओळखीतून सुरू असलेली मैत्री अखेर युवतीच्या फसवणुकीपर्यंत पोहोचली आहे. भंडारा जिल्ह्यातील युवतीला लग्नाचे आमिष दाखवून अहिल्यानगर शहरातील तरुणाने तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. खराशी येथील पीडित 21 वर्षीय युवतीने यासंदर्भात शनिवारी पहाटे कोतवाली पोलीस ठाण्यात केलेल्या फिर्यादीवरून जाहिद फारुख तांबोळी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहरातील वाकोडी रस्त्यावरील डॉक्टर कॉलनी परिसरात दसऱ्याच्या दिवशी मोठी घरफोडी घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 14 तोळ्याच्या दागिन्यांसह 6,90,800 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी राहुल सुनील रासने यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात शुक्रवारी फिर्याद दाखल केली आहे. हरियाणा येथून पुणे येथे पोहोच करण्यासाठी दिलेल्या 51 बॅटऱ्यांची परस्पर विक्री करून ट्रान्सपोर्ट मालकाला 2,60,000चा गंडा घातल्याचे उघडकीस आले. हा प्रकार 28 सप्टेंबर रोजी दुपारी 12 ते रात्री 8 वाजेदरम्यान केडगाव परिसरात घडला. जनरल सिंह अमरजीत सिंह यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रवीण ओमपाल याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.